Navapur महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी सरपंचांसह गावकरी उतरलेत रस्त्यावर. नवापूर शहरातील नवरंग रेल्वे गेटवर दुरुस्तीचे काम रेल्वे प्रशासनाने सुरू केले आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने आजपासून आठ दिवस महामार्गावरील वाहतूक बंद करून दिलेल्या मार्गाने वळविण्यात आली आहे. परंतु सदर वाहतूक ग्रामीण भागातून मार्गस्थ होत आहे. ग्रामीण भागातील अरुंद रस्त्याने सकाळपासूनच वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. कोळदा गावातील सरपंचांसह गावकऱ्यांनी पोलिसांची वाट न पाहता स्वतः रस्त्यावर उतरून वाहतुकीची कोंडी दूर करण्यासाठी वाहन चालकांची मदत केली. अरुंद रस्त्यावरून दोन्ही बाजूने अवजड वाहने जाणे अवघड झाले होते. या दरम्यान कोळदा गावातील सरपंच तेजस वसावे यांनी तात्काळ ग्रामस्थांच्या मदतीने वाहन चालकांना मदत केली. सदर मदतीने वाहन चालकांसह नवापूर पोलीस ठाण्यातील पोलिसांना देखील याचा दिलासा मिळाला. ग्रामीण भागातील ग्रामस्थ सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वाहन चालकांसाठी मदतगार ठरलेत.
बारा दोन हजार तेवीस रोजी रेल्वे गेट क्रमांक एकोणसत्तर नवापूर ते कोळदा या रेल्वे रुळावर काम चालू असल्या कारणानं सगळी अवजड वाहने कोळद्यावरून ते नवापूर असे पास होत आहेत. तर दिलेला रस्ता न वापरता ते कोळदा या गावामधून जाते. आमच्या रस्त्यांची दशा पहिलेच खराब आहे. प्रशासनाचं त्याच्यावरही नाही लक्ष आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की तिने त्याने जो दिलेला रूट आहे त्या रूटवरून काढावी, कारण आज दिवसा तीन ते चार किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक झाली होती. ते आज कोळदा गावातून ग्रामस्थांनी ती मदत करून, सहकार्य करून ती ट्रॅफिक काढण्याचा प्रयत्न केला, तरीही संध्याकाळपर्यंत ती ट्रॅफिक जशाच तशी होती. तर प्रशासनाला विलन विनंती आहे की आमच्या रस्त्यांची पहिलीच वाट लागलेली आहे, अजून वाट लागू नये म्हणून तुम्ही दिलेल्या रुटावरून वाहने मार्गस्थ करावे.
नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते आधीच कमकुवत आहेत. त्यातून जाणारे अवजड वाहनातून रस्त्यांची देखील वाट लागणार आहे. महामार्गावरील वाहतूक नियोजनबद्ध पद्धतीने मार्गस्थ करण्यासाठी स्थानिक प्रशासन व जिल्हा प्रशासन काय नियोजन करते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.